आणि सिंधू संस्कृतीमध्ये सर्वप्रथम विवाह करणारे शिवशंकर पार्वतीस यांना मी नमन करतो. पृथ्वी तलावर सर्वश्रेष्ठ ज्या महापराक्रमी राजाची आजही आमच्या घरातली माऊली म्हणते की इडा पिडा टळू दे आणि बळीच राज्य येऊ दे, असं बळीच राज्य हवं असणाऱ्या त्या महापराक्रमी सम्राटास मी नमन करतो. Maharashtra ची माऊली आई तुळजाभवानी माता माताला मी नमन करतो. स्वराज्याचा ध्यास उरात बाळगून शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्यासाठी लढणारे स्वराज्याचे संकल्प chatrapti Shahajiraje Bhosale. आज chatrapti shivajimaharaj शिवजयंती आपण साजरी करत आहोत. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि भारतातील मध्ययुगीन कालखंडातील पहिले chatrapti shivajimaharaj, शिवशाहीच्या महापराक्रमाचा महापराक्रमी वारस शिवपुत्र chatrapti Sambhajiraje. या देशातच नव्हे ते जगामध्ये सुद्धा chatrapti shivajimaharaj शिवजयंती, पहिली शिवजयंती 1869 साली ज्या राष्ट्रपिता mahatama jotiba fule यांनी 1869 साली राष्ट्रपिता mahatama jotiba fule यांनी पहिली शिवाजी महाराजांची शिवजयंती केलेली आहे. परंतु याच राष्ट्रपिता mahatama jotiba फुलेंच्या प्रभावाचा विचार मात्र राजर्षी शाहू महाराजांच्या मस्तकावर होता. व तसेच जे थांबतो जरासा मी, आपले माजी उपमहापौर चंद्रकांतजी वैद्य साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तरीसुद्धा खरंच शिवप्रतिष्ठान या टीमच्या वतीनं त्यांचे सुद्धा मनापासून मनापर्यंत स्वागत या ठिकाणी आम्ही करतो. व तसं पाहिलं राजर्षी शाहू महाराज म्हणजे 50% आरक्षण बहुजन समाजाला भेटलं पाहिजे. कॅरीवर गॅजेटच्या माध्यमातून ही संकल्पना ज्यांनी करून दिली ते राजर्षी शाहू महाराज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर babaaaheb ambedkar, साताऱ्याच्या कुशीतून रशियाच्या मुशीपर्यंत शिवचरित्र गाणारे लोकशाहीर, शिवशाहीर, भीमशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना महामानाचा मुजरा करतो. आणि chatrapti shivajimaharaj शिवजयंतीनिमित्त आपण सर्वांना सर्वप्रथम मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, महाशुभेच्छा देतो. परंतु शुभेच्छा देण्यापूर्वी आणि chatrapti shivajimaharaj माझ्या थोडक्या शब्दात मांडण्यापूर्वी मी सर्वप्रथम शिवप्रतिष्ठान जे मंडळ आहेत त्यांना एक विनंती करतो, जे लहान लहान मुले जे गडबड करतात ना त्यांना थोडंसं शांत बसणं खूप गरजेचं आहे. कारण की 3 तासाच्या पिक्चरच्या माध्यमातून chatrapti Sambhajiraje कळत नाहीत. जे लहान विद्यार्थी बांधव आहेत त्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, थोडे थांबा. Chawa चित्रपट आपण पाहिलेला आहे ना, सैराट पिक्चरच्या माध्यमातून तर सर्व शांत होते, परंतु Chawa चित्रपट पाहिल्याच्या नंतर काय होतं, chatrapti Sambhajirajeचं दर्शन होतं. म्हणजे विचार करा की chatrapti Sambhajirajeचा Chawa चित्रपट आपण पिक्चर टॉकीजमध्ये पाहत असताना पिक्चरच्या शेवटी शेवटी प्रत्येक शिवशंभू प्रेमी रडला.
स्वतःचा अश्रूचा अभिषेक तो करत होता. ही ताकद कोणाची? छत्रपती संभाजीराजेच्या विचारांची. 3 तासाच्या पिक्चरच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे चाहत्यांच्या हृदयाच्या ठोक्यात जिवंत धडकतात. ते छत्रपती shivajimaharaj आणि संभाजीराजे यांच्या इतिहासाच्या प्रवासात आपण वाचन केले तर किती कळतील हे सुद्धा समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. हे समजून कोण घेतं बरं? हे समजून आम्ही घेत नाही, तर हे समजून अमेरिका घेते. आता अमेरिका काय घेते प्रश्न पडला असेल तुम्हाला. अमेरिका कशी घेते हा सुद्धा प्रश्न पडला असेल. जागतिक लेवलवर सर्व देशावर अंकुश करणारा अमेरिकाचे आदर्श कोण? छत्रपती shivajimaharaj, छत्रपती संभाजीराजे. जेव्हा जेव्हा अमेरिकेला इतर देशासंग युद्ध लढावं लागतं तेव्हा तेव्हा ही अमेरिकाचे लोक, नामवंत लोक छत्रपती shivajimaharaj, छत्रपती संभाजीराजे यांच्या विचाराचा जागर करतात, शिवचरित्र वाचन करतात. शेवट वाचनच करत नाहीत तर शत्रूसोबत एक हात दोन हात करत असताना स्वतःच्या युद्धातून विजय प्राप्त करतात. हा चमत्कार छत्रपती shivajimaharaj आणि छत्रपती संभाजीराजाचा विचाराचा आहे. हा संभाजीराजाचा विचार आपण इतिहासाच्या प्रवासात समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं वाटतं. वाटतं का नाही वाटतं? आता पाकिस्तान आणि भारत हे एकमेकाचे कट्टर दुश्मन देश आहेत, परंतु त्या पाकिस्तान देशामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तिथल्या शाळेमध्ये मोठ्या मानासन्मानाने शिकवला जातो. पुरुषोत्तम लेखक खेडेकर यांच्या पुस्तकात सांगतात. म्हणजे पाकिस्तान देशामध्ये सुद्धा ज्या राजाविषयी आदरभाव आणि प्रेमभाव निर्माण करणारा अख्ख्या जग विश्वातला राजा म्हणजे छत्रपती shivajimaharaj. आता छावा पिक्चरच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पडला असेल की छावा चित्रपट या माध्यमातून छत्रपती संभाजीराजांना किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. पण veerbhagat singh, ज्यावेळी वीर भगतसिंगाला फाशीची शिक्षा होते आणि आमची veerbhagat singh फाशीच्या तख्त्याखाली असतात आणि फाशीच्या तख्त्याखाली असणाऱ्या भगतसिंगाच्या चेहऱ्यावरती मृत्यूच्या भीतीची हलकी सुद्धा जाहिरात जाणवत नाही. याचं कारण काय? तर भगतसिंगाचे आदर्श छत्रपती shivajimaharaj, छत्रपती संभाजीराजे असतात. भगतसिंग छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना मेरा रंग दे बसंती चोला या गाण्याच्या कडव्यावरून म्हणतात, जिस चोले को पहन के खेले शिवाजी अपने जान पे, उस चोले को पहन के निकला हम बस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. अरे त्या भगतसिंगला चांगलं माहित आहे, माझ्या हात आता बांधणार आहेत, माझ्या चेहऱ्यावरती काळा कपडा टाकणार आहेत. मृत्यूच्या गंभीर अवस्थेत असणारा भगतसिंग छत्रपती संभाजी महाराजांचं वर्णन करताना त्या गीताच्या शेवटच्या कडव्यात म्हणतो, एक बार इस राह पर चलना सो जन्मों के समान है, एक बार इस राह पर चलना सो जन्मों के समान है, अरे देख के संभा की कुर्बानी अपना मन भी डोला है, मेरा रंग दे बसंती चोला है, मेरा रंग दे बसंती चोला है. आपण जिवंत आहोत ना सर्व? आपण हाडीमासी जीव असून सुद्धा जर मेल्यागत वागत असेल तर या संभाजीराजाच्या भाषणाला आपण टाळ्या का देत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न मला पडतो. कारण की पुण्या ठिकाणी आपण भाषण करतो त्या ठिकाणी जिवंत लोक भेटतात, कारण की ते लोक विचारातून समजून घेतात. तिथे विचाराची आवडच आपल्याकडे नाही, बिलकुल आवड नाहीये. आपण हाडीमाशी जिवंत असू सुद्धा जर मेल्यागत वागत असू तर त्या दगडामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे?
काहीच फरक नाही ना, बरोबर आहे की नाही? डॉक्टर babaaaheb ambedkar chatrapti संभाजीराजाचं वर्णन करताना काय म्हणतात? पुढचं आहे, डॉक्टर babaaaheb ambedkar chatrapti संभाजीराजाचं वर्णन करताना म्हणतात, या देशामध्ये जर गफलत झाली नसती, या पृथ्वी तलावर जर गफलत झाली नसती, या गफलती माध्यमातून chatrapti sambhaji maharaj हे पकडल्या गेले नसते, तर या पृथ्वी तलावर दुसरे अशोक सम्राट म्हणून chatrapti sambhaji maharaj हे ओळखले गेले असते. ही ताकद बाबासाहेब आंबेडकरच्या विचारातून समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. sahityrtnannabhau sathe ज्या संभाजीराजाला ज्या काही कुचक्या बुद्धीच्या सडक्या मेंदूच्या लेखकांनी chatrapti संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु या सर्व लेखकांना फक्त एका साहित्यिकांनी चॅलेंज केलं, ते नाव म्हणजे sahityrtnannabhau sathe. sahityrtnannabhau sathe chatrapti संभाजीराजाविषयी सांगतात की Maharashtra वर जुलमी संकट कोसळलं आणि रयतेच्या रक्षणासाठी chatrapti sambhaji maharaj हे आसमानातल्या आकर्षित ताऱ्यासारखे चमकले. हे sahityrtnannabhau साठेंचे शब्द आजही आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आदर्शदायक ठरतात. चालू भाषणामध्ये एका नंबर प्रश्न केला होता, खरं sahityrtnannabhau साठेशी बोलले का? अरे शंभूनी ते वाचन करणं कळतं, कारण की अनेक ठिकाणी नको ते प्रश्न करून त्या ठिकाणी रोखणारे सुद्धा काही लोक असतात, परंतु अशा लोकांना आज तुम्हाला प्रश्न करतो मी, आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय आज भगवं वादळ आहे, chatrapti शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे आणि हा काय असा काळा काळा शर्ट घालून आला, वाढतो ना प्रश्न पडतो ना, काळा शर्ट का घालून आला, काळा कुर्ता का घालून आला? कारण की अविचाराला कुठेतरी दफन केलं पाहिजे आणि अविचाराचा निषेध करावा म्हणून हे chatrapti शिवाजी महाराजांच्या शिव जयंतीनिमित्त हा काळा शर्ट आणि काळा रंग मी या ठिकाणी घेऊन आलेलो. ते सुद्धा अविचाराचं राज्य कुठेतरी समाप्त झालं पाहिजे आणि chatrapti shivajimaharaj आणि chatrapti संभाजीराजे यांचं स्वराज्य पुन्हा एकदा आपल्या विचारातून निर्माण झालं पाहिजे आणि या विचाराला पुढं सर्वश्रेष्ठ निर्माण करण्याचं काम शिवप्रतिष्ठान करत असते, त्याची टीम करत असते. या टीमसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक प्रसंग सांगू दादा, एक प्रसंग. ज्यावेळेला माहित आहे पुत्र असावा तर भगतसिंगासारखा आणि chatrapti शिवाजी महाराजासारखा, आणि आई असावी तर मासाहेब जिजाऊसारखी आणि विद्यावतीसारखी. आज त्या भगतसिंगाच्या नावानं अनेक संघटना आहेत, पण त्या संघटनेच्या अध्यक्षांना तुम्ही साधा प्रश्न करा की भगतसिंगाच्या आईचं नाव काय, प्रश्नार्थ चिन्ह. एकाला उत्तर देता येत नाही, एकाला उत्तर देता येत नाही. त्याच्यामध्ये भगतसिंगाच्या आईचं नाव विद्यावती होती, विद्यावती होतं. भगतसिंगाला ज्यावेळेला कटोरी गटामध्ये इंग्रजांनी टाकलं आणि भगतसिंगाला बंदिस्त केलं आणि भगतसिंगाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यावेळेला भगतसिंगाच्या आईला कळतं की माझ्या भगतला आता फाशी होणार आहे, म्हणून भगतसिंगची आई भगतसिंगला भेटण्यासाठी येते. अरे मृत्यू समोर आहे आणि भगतसिंग आमचे काय करतात? पुस्तक वाचन करतात. कॉम्रेड लेनिन क्रांतिकारक, हा कॉम्रेड लेनिन क्रांतिकारक रशियाचा क्रांतिकारक आहे. ज्या sahityrtnannabhau sathe यांनी 1961च्या दरम्यान त्या कॉम्रेड लेनिन क्रांतिकारकाचा अभ्यास केला, त्याच भगतसिंगानं कॉम्रेड लेनिनचा क्रांतिकारकाचा अभ्यास 1927च्या दरम्यान तुरुंगात केलेला आहे. ही जप्त पुस्तकं होती, ही वाचन करण्यासाठी बंदी सुद्धा होती, पण भगतसिंग आमच्या पुस्तकात मग्न आहेत आणि भगतसिंगची आई भगतसिंगला भेटण्यासाठी येते. भगतसिंगाच्या मस्तकामध्ये chatrapti shivajimaharaj, chatrapti संभाजीराजे याच्या विचाराचा सुगंध अगरबत्तीच्या सुगंधासारखा दरवळत असतो आणि भगतसिंगाची आई भगतसिंगला भेटण्यासाठी येते. आणि त्यावेळी जल्लाद म्हणतो, उठो भगत उठो, मा आइये मा, मा से मिलो भगत.
त्यावेळेला जल्लादच्या मुखातून आईचे शब्द भगतसिंगाच्या कानावरती पडतात आणि भगतसिंग जागृत होतात. आईचे शब्द, माय ममतेच्या वात्सल्याचं माहेरघर हे मनामध्ये जिवंत ठेवणारं भगतसिंगचं प्रेम आणि प्रेमातून नजर आईकडे पाहते आणि भिरभिरणारी भगतसिंगची नजर आईला पाहते आणि भगतसिंग म्हणतो, मैं बड़ा फक्र महसूस कर रहा हूँ माँ कि एक माँ का बेटा इस देश पे शहीद होने जा रहा है और उसकी माँ उसे आशीर्वाद देने के लिए आई है. मी बोलत नाही बरं का, हे भगतसिंग बोलतात. हे भगतसिंग बोलतात, मैं बड़ा फक्र महसूस कर रहा हूँ माँ कि एक माँ का बेटा इस देश पे शहीद होने जा रहा है और उसकी माँ उसे आशीर्वाद देने के लिए आई है. परंतु भगतसिंगच्या आईच्या डोळ्यात अश्रू निरखून पाहतो तर अश्रुवाची लहर असते. भगतसिंग म्हणतो, माँ तेरे आंखों में आंसू क्यों, तू रोती क्यों है माँ, तू किसी कायर की माँ है का माँ, तू तो भगतसिंग की माँ, माँ तुझे तो खुशी मनानी चाहिए, तू रोती क्यों है? त्यावेळेला भगतसिंगची आई भगतसिंगच्या प्रश्नाचं उत्तर देताना कवितेच्या भाषेतून देते. भगतसिंगची आई म्हणते, देशभक्त की जननिया खून से गुलामी के दाग धोती है बेटे, देशभक्त की जननिया. अहो भगतसिंगाच्या आईचं वाक्य लक्षात घ्या. अशी आई आज आपल्याला सापडून सुद्धा भेटत नाही. अशा आईचा शोध केला तर गुगलवर सुद्धा येत नाही, नेट सुद्धा काम करत नाहीत. अशी आई समजून घेणं सुद्धा महत्वाचं आहे. आज जरी हा कार्यक्रम chatrapti shivajimaharaj या माध्यमातून चर्चासत्राचा रथ आपण नेत असताना हे सुद्धा आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. भगतसिंगची आई नेमकी काय म्हणते भगतसिंगच्या प्रश्नाचं उत्तर देताना? भगतसिंगची आई म्हणते, बेटे मैं, भगतसिंगची आई भगतसिंगच्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणते, देशभक्त की जननिया खून से गुलाम के दाग धोती है बेटे, और शहीदों के सियासत पर सिंगों की नहीं सियारों की मार होती है, और मैं तो सिंगों की सिंगों की माँ हूँ, मैं तेरे सियासत पर रोऊंगी नहीं, खुशी से मारी जाऊंगी. तू आजादी की दुल्हन ला, मैं शगुन के लड्डू बटवाऊंगी. जा बेटे जा, ले आ स्वतंत्रता का डोला, मैंने अपने हाथों से रंगा तेरा बसंती चोला. सुन ले बात मेरी आखिरी, मेरे जिगर के टुकड़े, और हंसते हंसते फांसी पे चढ़ जा मेरे प्यारे पुतळे. तन मन तेरा इस देश पर मचले और इंकलाब हो होठों पर जब तेरे प्राण निकले. हे भगतसिंगाच्या आईचं वाक्य आहे. भगतसिंग देशासाठी जाणार आहे आणि भगतसिंग आईची समजूत का, भगतसिंगची आई भगतसिंगाची समजूत करताना कवीच्या कल्पनेतून त्याला उंच विचाराची भरारी देते, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला आमचे भगतसिंग म्हणतात, वाह माँ तू तो बडी समजदार है, तुझे तो बडी समझ है माँ, फिर भी माँ तेरे आंखों में आंसू क्यों? त्यावेळेला भगतसिंगची आई बोलते, बेटे मैं अपने कोख को कोस रही हूँ, उसे मैं कह रही हूँ कि तूने और एक भगत दिया रहता तो उसे भी मैं देश पे कुर्बान कर देती. हे त्यावेळचं वाक्य आजच्या प्रत्येक आईच्या मनामध्ये जन्म घेणं तितकंच महत्त्वाचं वाटतं. कारण की हा असर कोणाचा होता बरं? भगतसिंग क्रांतिकारक कशामुळे झाले याचं कारण सुद्धा chatrapti shivajimaharaj आहेत ना, छत्रपती संभाजीराजे आहेत. हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण समजून घेतो का? बिलकुल नाही. समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं वाटतं, कारण की विचारधाराही महत्त्वाची वाटते. आज सर्वप्रथम शिवप्रतिष्ठान आयोजित हा चर्चासत्राचा कार्यक्रम या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे, कारण की या शिवप्रतिष्ठानचे मेन जे मानाचे मानकरी मी त्यांना म्हणलं तरी चालेल, कारण की श्री गोसावी, विकी गोसावी आणि त्यांची संपूर्ण टीम, आज सर्वांच्या नावाचा उल्लेख करण्यासाठी माझ्याकडे कुठल्या प्रकारची कार्यक्रम पत्रिका नाही आहे. पूर्ण सर्वांचे नाव घेते तर थोडंसं बरं वाटतं. परंतु या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या chatrapti shivajimaharaj शिवजयंतीनिमित्त विचाराचा जागर करणंही तितकाच महत्त्वाचा वाटतो. विचाराचा जागर करणं ही देशासाठी सर्वात मोठी विचाराची संपत्ती निर्माण करणं तितकाच महत्त्वाचं वाटतं, कारण की आपल्या जीवनाचं चांगलं यशस्वी जीवनाचं रान करत असेल तर chatrapti shivajimaharaj राष्ट्रपुरुष महापुरुष यांच्या विचाराचा विचार जागर होणंही तितकंच महत्त्वाचं वाटतं. जास्त वेळ घेत नाही. पुन्हा एकदा chatrapti shivajimaharaj शिवजयंतीनिमित्त मी मनापासून मनापर्यंत आपणास शुभेच्छा देतो. तिथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहुजी. Thank you.